आदतची विक्रमी आवडकडे राहते.
गाड्या सुटल्या, सेमी भरला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालवली. सेमी 8 पळतोय, लढत चालव सेमी 8 मध्ये. कसा आहे धुळा, कोण होतोय फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. काल नाही जमलं पण एका रात्रीत जमवलं. या बाहेर नाही या, गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या.
सेमी फायनल 7 मध्ये सुंदर गाडी होती.
होय मधनं पळणार
या महाराष्ट्रातली आदतची सर्वात मोठी विक्रमी खरेदी.
होय मधनं पळणार. त्यांना द्यावं प्रसाद जरा जरा.
हो
या ठिकाणी MR construction Manoj Dubal Sadashiv यांच्यावर या ठिकाणी बबलू ड्रायव्हरने सुंदर गाडी आणली. बबलू ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे.
कसं आहे आत्ता सांगत होतो मधनं पळू नका, परत म्हणायचं मारत्यात बोलत्यात. सेमी 9 आहे.
या ठिकाणी संचिता गणेश भैया वाजार.